नमस्कार, UPDATE WITH REVA या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता, आत्ताच्या काळामध्ये तुम्हाला जर मुंबईमध्ये कुठेही तुम्ही गेलात तरी तुमची नजर पुरणार नाही इतके मराठे दिसतील तुम्हाला. तर गावाकडून माझे बांधव जे आलेले आहेत, सोबत सीधा घेऊन आलेले आहेत, म्हणजे त्यांच्या खाण्यापुरतं. पण काही जण आहेत जे बसने, ट्रेनने आलेले आहेत, ज्यांच्याकडे खाण्याची जास्त, म्हणजे जे जास्त सीधा वगैरे घेऊन नाही आले, ते ऑब्व्हियसली हॉटेलमध्येच खायला जाणार ना. पण इकडे हॉटेल सगळे बंद आहेत आणि जर कोणी जर हॉटेल सुरू ठेवलं तर त्याला 25,000 रुपयाचा दंड आहे. माहीत नाही का पण असं केलं आहे. आणि लालबागच्या राजाचं मंडळ, म्हणजे इतके लोक, इतकी देणगी येते त्या राजाला आणि एवढं खाऊ पिऊ घालतात लोक तिथे, पण ते सुद्धा बंद आहे. अन्नगृह तिथलं माहिती नाही ते पण का बंद केलं आहे. वॉशरूम्स म्हणजे अजिबातच कुठे सोयी नाही ठेवली, सगळं काही बंद बंद करून ठेवलं. तरीसुद्धा माझे मराठी बांधव जे आहेत मुंबईमधले किंवा अदर कास्टचे सुद्धा हेल्प करतायत मराठ्यांना, खायला प्यायला आणून देत आहेत. आणि माझ्या गावाकडचे म्हणजे लोक आहेत, म्हणजे गावोगाववरून पण खाण्यासाठी जेवण पाठवत आहेत लोक खूप खूप. आणि यावेळेस जर असंच जाणार तर नाहीच आहेत, मराठे ठरवून आलेले आहेत, आरक्षण भेटल्याशिवाय तर माघार घ्यायची नाही. आपले पाटील आपल्यासाठी स्वतःच्या फॅमिलीला असं सांगून आलेत की आलो तर तुमचा आणि नाही आलो तर समाजाचा. म्हणजे बघा, त्या आई, म्हणजे त्यांच्या आई, वडील, बायको आणि मुलाला काय वाटलं असेल हे सगळं ऐकून. ते जेव्हा येत होते तेव्हा त्यांची मुलगी बेशुद्ध पडली, तरी त्याच परिस्थितीमध्ये ते गाडीमध्ये बसून इकडे निघाले. म्हणजे त्यांच्या किती मोठं हे त्यांचं होते, म्हणजे मी आलो तर तुमचा, नाही आलो तर समाजाचा. म्हणजे त्या बायकोला काय वाटत असेल, बापरे, मला विचार करून सुद्धा खूप वाईट वाटतंय. तर आपण सपोर्ट तर करू शकतो. जे तिथे गेले नाही आहे त्यांनी व्हिडिओज बनवा. सोशल मीडिया पण आपली मराठ्यांनी भरून गेली पाहिजे. आझाद मैदान जसं भरलं आहे, सोशल मीडियावर सुद्धा दुसरं काहीही दिसलं नाही पाहिजे, फक्त मराठ्यांच्याच बातम्या दिसल्या पाहिजे, दुसरं काहीच दिसलं नाही पाहिजे. आपल्या पाटलांना सपोर्ट करायचा आणि यावेळेस आरक्षण घेतल्याशिवाय माघारी जाणार नाही हे प्रत्येक मराठा ठरवून आलेला आहे. सो त्यांना कितीही पळवण्याचा प्रयत्न केला, कितीही हॉटेल बंद ठेवले, काहीही केलं तरी मराठी लोक जाणार नाहीत. आरक्षण भेटल्याशिवाय कोणीही मुंबईमधून हलणार नाही. चला, thank you so much आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि शेअर नक्की.